असं
कोणाला आलाय बघा.
समोर बैठल्याशिवाय कळत नाही ना.
हां,
समोर बघितल्याशिवाय काहीच कळत नाही. तुम्ही मोबाईलमध्ये ह्याच्या त्याच्या आमच्या सांगण्यावरून तुम्ही स्वतः शंभर दीडशे त्याला सगळं जाऊन बघून या तुम्ही.
नाही नाही, काय काय बैलाची होती का ना तुम्हाला सांगतो. नाही, ते निजामपूरला असं काय होतं जायला?
हा, जाऊन बघून या.
किती किलोमीटर आहे अंतर बालाचा अंदाज?
अंदाजे की वीस किलोमीटर आहे.
निजामपूरचा मोबाईल नंबर आणि नाव दे,
वीस हम्म, वीस किलोमीटर आहे.
काय म्हणलं मामा?
मोबाईल नंबर आणि नाव दे त्याचं.
हा, देतो देतो.
कोणाचा?
निजामपूरवाले
त्या पोरा याचा सचिनचा.
हा हा, निजामपूरचा काय?
हा, जाऊन गाडीवर जाऊन बघून या, मग गाई बैल दावा.
नाही जाऊन ये. नाही जाऊन येणार.
असं तसं आयुष्यातला आपला वेळ कुठेतरी जातो.
जाते. हां,
नाही नाही, त्याचं काय नाही.
आता असा विषय आहे की मामा मामा आम्ही काय तुम्हाला वेगळं सांगितलं, कालवडीला कुठला बैल तुम्ही विश्वासानं आम्हाला विचारला म्हणून तुम्हाला सांगितलं.
आता कसं अंगेर गेला जाऊन आला,
नाही हो, तेच की म्हणजे
आणि तुम्हाला माहीत पण नसेल, मा मी वळू आलाय, माझ्यापेक्षा दोन बैल आहे, ह्याच्यापेक्षा चार वळू आहे ते हा हा, आम्ही तिघं पण वळू आलाय.
हे वळवाला हे वळवाला मी वळवाला, आम्ही तिघही वळवाला आहे तुमच्यासमोर आणि आम्ही चौथ्याचा बैल सांगतोय.
चौथ नाही, म्हणणं बरोबर आहे.
हा हा, मग कारण
हां, चौथ्याचा बैल सांगतो, बरोबर आहे.
मामा चुकलं का माझं?
योग्य योग्य
होय.
हा
असल्यालाच
शी कुठं कमरा आहे का यात?
कुठला?
हे तीच आहे बैल आहे का कुठे दिसते ती? जरा उभा राहते ना होतं असं असते.
हां हां, उभा राहताना असं म्हणजे हां, असं जरा कंबरे कंबरेसारखं दिसते हो.
हां
हम्म.
हां, आता ह्यामध्ये हां
आपल्या तुमच्या त्या पांढऱ्या बैलाला सपाट पाट ही दिसत नाही थोडी.
हां,
हम्म.
आता ह्या ती मगा जरा उभा राहण्यात जरा बैल चुकला त्यामुळे.
कुठला बैल?
दिसलं का आता?
बाकीच काय नाही, बाकीच बाकीच चेहऱ्या बिऱ्याला माझ्या गाईसारखा चेहरा आहे त्याचा.
हम्म. हां, बैल हां.
हां, माझ्या गाईच्या तोडीतलं.
गळ्याला कातणीला शिंग
हम्म.
हां
शिंका काळपट वसणी बरोबर, कातणीला मऊ, पुढल्या पायात अगदी घोडा असल्या म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हां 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 हां.
आणि आज तुम्ही विचार करा, आम्ही तिघं वळू मालक असताना सुद्धा आम्ही
नाही नाही नाही,
हा, मग
चौथ्याचा मालक सांगतोय.
हे म्हणणं बरोबर आहे. हा का आज आपण तिसऱ्याच नाव येऊ द्या माझ्याकडे बैला कडे म्हणला का तुम्ही?
याच्यावर विचार करा मग तुम्ही. हा हा, नाही.
नाही म्हणला.
त्याच्याकडे दोन बैल आहेत हत्तीसारखी.
नाही
हा
हा, आता हिचा अनुभव घेतलाय, उलट माझ्याकडे वेगळी आहे ती आणि ही चौथा आहे.
म्हणला, बरोबर आहे. नाही, होय झाली. चौथा चौथा बरोबर आहे.
त्याच्यावर विचार करा मग आमचं काय लेवल.
होय होय, नाही चौथा आहे चौथा आहे, होय चौथा आहे, बरोबर आहे. होय, नाही नाही,
लक्षात आलं का तुमच्या? या मालकाचं नाव आहे सचिन लवटे, निजामपूर.
हां हां हां,
आता निजामपूर म्हणलं की तालुका सांगोला ह्या भागातच आहे.
नाही ते झालं. हां,
वाटंबऱ्याला जवळच आहेत ना तुम्हाला?
होय, वाटंबऱ्याजवळ वाटंबऱ्या.
हां, लय जवळ. हम्म. जवळच आहे, काय अडचण नाही.
आता तुम्ही ज्या मालकाकडे जाऊन आला त्या मालकानं तुम्हाला उत्तर दिलंय म्हणल्यावर बघणं तुमचं काम आहे. आता
नाही नाही, ती झाली. मला त्यांचं मोबाईल नंबर आहे का तुमचा त्यावर?
काल काय
कोणाचा माझा
कार्ड दे की,
त्या पोराचं कारण
नाव त्याचा आहे तुमचं
त्यांचा कार्ड
द्यायची.
आहे की तुमचं
आहे
कार्ड तुमच्याकडे आहे का?
तुमचं माझ्याकडे सगळंच आहे हो, त्याचा काय विषय नाही.
आहे माझे दोनच आहेत आहेत.
थांबा, माझ्याकडे आहे की मग कार्ड माझ्याकडे आहे.
हम्म.
आता मला सांगा, हे कमरा आहे का कसं आहे?
मला तुम्ही मला राव नुसतं येणाऱ्या बिणाऱ्या म्हणणार जेवण बिवण ती जायला द्यायचं.
नाही, जेवणाच काय नाही,
नाही, ह्याला काय नाही जेवण काय नाही.
मामा तुम्ही दारात आल,
अहो हे आमचा माणूस लई वेगळा आहे.
हो, आज कॅरी बॅग कॅरी बॅग केलं.
मी जर तिथं गेलो का तुम्हाला सांगतो, एक दुपार खातोय बा बसून.
मामातले काढून द्या, काढून देतो. मामा तुम्ही दारात येऊन प्रतिसाद देताय ना शेतकरी, हेच लय पाहुणचार आणि लय मान सन्मान.
नाही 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 नाही, असं नाही हो.
आता ह्यात कसा दिसतोय सांगा मला बघू.
हां हां हां, नाही हे सगळं आहे.
हं? असं वर घेऊन बघा. आता काय कमरा वाटतोय का काय?
हां, नाही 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 नाही, ही कमरा नाही.
अ?
कमरा नाही, काय नाही.
म्हणजे मोबाईलमधनं फोटोत शंभर वेळा बघितल्यावर तुम्हाला वेगळं वेगळं वाटतं.
फक्त नाही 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 हो नाही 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 फक्त हां नाही नाही हां बरोबर आहे.
आता इथं सफाई बैल उभा केला.
होय, बैल सफाई उभा आहे, बरोबर.
मामा तुमच्याजवळ घ्या एक दोन असू दे सॅम्पल ओरिजिनल कार्ड म्हणून.
माझ्यापाशी दोन ठेवले की.
हो का असाव तिथं काय वाटायला म्हणून नाही पण
नाही बोलते द्यायच, त्याला काय असते. आता आपल्याला बरीच जण विचारते ती. आता बंडेचे का कालवडी आहे ती त्या बैलाला भराय ते तिकुंडीचा बैल लय मोठा आहे म्हणून लोक भेटते ती बरीच.
हं. काय काय हं, हं.
हां, काय काय जण लय बरीचशी भीती.